तुम्ही नामस्मरण करा, भगवंताचे प्रेम आपोआप येईल. ज्या माणसाला आपला स्वार्थ साधायचा नाही त्याला काहीही कमी पडणे शक्यच नाही. जिथे निस्वार्थीपणा आहे तिथे भगवंत सर्व पुरवतो. आपण जगावर प्रेम केल्याशिवाय आपल्याला परत प्रेम मिळणार नाही. जो भगवंताच्या प्रेमात लीन झाला त्याला बाकीच्या गोष्टींची गरजच राहत नाही. जो भगवंताच्या प्रेमात रमला तो खात्रीने सुखी बनला. म्हणून भगवंताला अशा प्रेमाने आळवावे की त्याच्या डोळ्यात पाणी यावे. आळवताना आपल्या डोळ्यात पाणी आले की भगवंताच्या डोळ्यातही पाणी येते. भगवंताचे प्रेम मिळवायला सत्संगतीचा मार्ग अतिशय उत्तम आहे, यात शंकाच नाही. परंतु सत्संगती सर्वांनाच मिळेल असे काही निश्चयाने सांगता येणार नाही. नेहमी चांगले आणि पवित्र विचार मनात बाळगावेत. भगवंताने सर्वांवर कृपा करावी, त्याने सर्वांचे कल्याण करावे, त्याचे प्रेम सर्वांना प्राप्त व्हावे असे विचार नेहमी मनात ठेवून संतांच्या विचारांचे मनन करावे. सर्वांचे कल्याण चिंतण्याने स्वतःचे कल्याण अनायासे होत असते. पण आपण असे पाहतो की आपले विचार सुद्धा नेहमी स्थिर राहत नाहीत. नामस्मरणाला बसल्यावर किती अपवित्र विचार आपल्या मनात येत असतात, तेव्हा चांगले विचार मनात बाळगणेही आपल्या हातात नाही. नाम हे एकच साधन आहे की आपल्याला ते प्रयत्नाने घेता येईल. ते नाम तुम्ही सर्वांनी निशंकपणे घ्या. भगवंताचे प्रेम तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.